नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मी कोणतीही टक्केवारी खाणार नाही, उमेदवारांचा नाद खुळा शपथपत्र, गावभर चर्चा. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येतात रांगडी आणि मनमौजी लोक. आपल्या दिलखुलास वागण्यासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूरकर कायमच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असतात. आता कोल्हापूरकरातील एका उमेदवाराच्या शपथपत्राची सध्या जोरदार चर्चा. निवडून आल्यानंतर हे आम्ही करणार नाही याची यादी देत आपच्या उमेदवारांचे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर अनोखं शपथपत्र जाहीर केलं. शपथपत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत टक्केवारीचा मुद्दा चांगलाच गाजतोय. भ्रष्टाचारमुक्त कारभार करणार असं सगळेच पक्ष आपल्या जाहीरनाम्यात सांगत असताना राजर्षी शाहू आघाडी प्रणित आम आदमी पार्टीच्या वतीनं थेट हे आम्ही करणार नाही असं पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर शपथपत्र जाहीर करण्यात आलं. एक दोन नव्हे तर आम आदमीच्या चौदा अधिकृत उमेदवारांनी पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवरती शपथपत्र जाहीर करत शपथ घेतली. मी निवडून आलो तर कोणत्याही कामात टक्केवारी खाणार नाही. माझा कोणताही अवैध व्यवसाय नाही. मी नगरसेवक झाल्यावर कोणताही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला शिवीगाळ करणार नाही. जनसंपर्कासाठी माझा फोन चोवीस तास सुरू असेल. मी निवडून आल्यानंतर मी ज्या पक्षातून निवडून आलो तर पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही. मी निवडून आलो तर कोणत्याही कामात टक्केवारी खाणार नाही. माझा कोणताही अवैध व्यवसाय नाही. मी नगरसेवक झाल्यावर कोणत्याही अधिकारी आणि कर्मचाऱ्याला शिवीगाळ करणार नाही. अशा पद्धतीनं हमी देणारे अनेक विषय असणारे शपथपत्र उमेदवारांनी जाहीर केले. ही निवडणूक फक्त विकास कामांसाठी नाही तर महापालिका राजकारणात वावरत असलेल्या चुकीच्या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी असल्याचं आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी सांगितलं.